सोबत एक यंग युवक सुद्धा आहेत जे आपल्या मतदानाचा हक्क सकाळी सकाळी बजावलेले आहेत. नाम क्या है आपला?
मेरा नाम सादिक मोहम्मद शेख है.
हाँ.
मैं सिद्धेश्वर नगर भाग पाँच में रहता हूँ. मेरा वोटिंग बूथ था नेशनल.
हाँ.
तो सुबह उठने के साथ में सबसे पहले मैं वोट देना ये ज़रूरी समझा.
वोटिंग के स्लिप वगैरह मिले थे पहले?
वोटिंग की स्लिप वगैरह सब पहले ही मिले थे मुझे.
पहले मिले थे.
उस हिसाब से मैं पूरे तैयारी में था, तो सबसे पहले वोट आकर मुझे करना ज़रूरी था, इसलिए मैं ज़रूरी समझा और वोट किया, क्योंकि डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने हमको अधिकार दिया है एक वोट का.
हाँ. लोगों को क्या अपील करेंगे?
उस वोट को इम्पोर्टेंट समझते हुए मैंने आकर वोट दिया है. तो आप सबसे भी ये गुजारिश है मेरी कि आने वाले बारह एक बजे के पहले आप वोट कर कर अपना कीमती वोट देंगे तो बहुत अच्छी बात होगी.
चलो. मित्रांनो, किती अभिमानाची गोष्ट आहे, सकाळ सकाळी मतदान करण्यासाठी पहिले दोन जे मतदान केलेले मतदार आहेत ते आपल्यासोबत आहेत. नई जिंदगीच्या नॅशनल केंद्रावरती एकोणनव्वद वर्षाचे आजोबा आहेत आपल्यासोबत. क्या बोलेंगे चाचा?
इलाही बाबा साहब शेख.
हाँ, मतदान करे क्या?
हाँ.
मत करे क्या?
हाँ, मतदान डाले.
दिखो. हाँ, कितने साल के हैं?
या बाबा मिस्त्री घर के सामने.
बाबा घर सामने. यांना जरा ऐकू कमी येत आहे. एकोणनव्वद वर्षाचे हे आजोबा आहेत, ते सकाळी सकाळी उठून आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यासोबत आपल्यासोबत महिला आहेत, ते सकाळी सात वाजल्यापासून रांगेत उभे होते. क्या नाम है आपका?
अस्सलाम वालेकुम, जेरीना शेख है.
हाँ.
पहला वोटिंग मेरा था.
हाँ.
आप सब जने भी पहला वोट अपन जल्दी जल्दी आओ, काम बाजू में रखो, जल्दी आके वोटिंग करो, इतना ही गुजारिश करती हूँ.
हाँ. हाँ.
सब अपना कीमती वोट जल्दी आके डालना है.
हे महिला होते, असं अपील करतायत लोकांना की आपले सर्व कामं वगैरे बाजूला ठेवून सकाळी सकाळी येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजवा. कॅमेरा पर्सन समीर शेखसह मी आदिल पटेल, HALLABOL NEWS, Solapur.